स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र याविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ काय आहे आणि हा तारक मंत्र म्हटल्यामुळे आपणाला कोणते फायदे होतात आणि तारक मंत्र कशा पद्धतीने म्हणण्याची पद्धत आहे याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थांचा एक अत्यंत प्रभावी असा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. या मंत्राचा अर्थ तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो, म्हणूनच याला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. तारक म्हणजे तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचवणारा मंत्र. हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्यांचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केले आहे, जे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येते. थोडक्यात म्हणजे तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आणि आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. तर तो कोणता मंत्र आहे ते पाहूया. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्त्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोक ही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, बसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतार्थ. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे. तर आपण या प्रत्येक ओवींचा किंवा प्रत्येक ओळींचा अर्थ पाहणार आहोत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, याचा अर्थ आहे या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमी त्याच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मरत्रगामी, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तावर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केलेला आहे. अशक्य हि शक्य करतील स्वामी, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केलेला आहे. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केलेला आहे. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकही ना भीती तयाला, या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरी ही शक्ती स्वामी शक्ती कळू दे, या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिलेला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, ह्या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दाखवलेले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाचा आठवण करून दिलेला आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला आहे. कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितलेले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिलेलं आहे. विभूती नमननाम ध्यानादि तीर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केलेले आहे. स्वामीच या पंचामृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केलेले आहे. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिलेला आहे. न सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिलेला आहे. आता श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे, जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकट आणि दुःखांच्या विरुद्ध संरक्षण आणि आधार प्रदान करतो असे मानले जाते. तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचे कोणते लाभ आहे ते पाहणार आहोत. मनातील भीती नष्ट होते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रामुळे तसेच श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. सर्व कामे पूर्ण होतात. या मंत्रात म्हटले आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याप्रमाणेच आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कशाचीही कमी नसते.
मृत्यूचे भय नष्ट होते. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय वाटत नाही, तसेच अपमृत्यूपासून आपले रक्षण होते. श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास वाढतो. या मंत्राच्या नियमित पठणामुळे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होतो आणि त्यामुळे आपली भक्ती साधनेमध्येही प्रगती होत जाते. संकटातून सुटका होते. प्रभावी अशा तारक मंत्रांचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाहीत आणि जर संकटे आलीच तर त्यांचा सामना करण्यासाठी आपल्यात शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते. या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय होतो. त्याच्यावर महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या सदैव पाठीशी उभे असतात. म्हणून आजपासून सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नियमित पठण करण्याचा निश्चय केला पाहिजे. तसेच तारक मंत्राचे पठण कसे करावे याविषयी आता आपण माहिती पाहूया. तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी करावे. पठण करताना मन एकाग्र ठेवावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. तसेच तारक मंत्र तुम्ही सकाळी उठल्यानंतर, संध्याकाळी झोपण्यापूर्वी आणि दिवसभरात कोणत्याही वेळा तो म्हणू शकता. स्वामी कृपेसाठी हा मंत्र जपण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा जपण्याचा सल्ला दिला जातो. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काही दिवसातच फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने, काही वर्षे लागू शकतात. जितक्या जास्त मनोभावाने तुम्ही स्वामी भक्ती कराल तितकेच परिणाम लवकरात लवकर दिसून येतात. तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत, मात्र मंत्र जपताना मन एकाग्र असणे आणि मंत्राचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही, मात्र तुम्ही तुळशीचीच माळ किंवा कमलगड्ड्याची माळ किंवा स्फटिकाची माळ इत्यादी वापरली तरी चालेल. त्यानंतर तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शरीरच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तीने त्याचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून बरे करते. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानासाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या.